नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण रामलल्ला प्रतिष्ठापनेकरता म्हणजे श्रीरामांच्या नैवेद्यासाठी म्हणून इथे लाडू बनवलेले आहेत. साहित्य सांगते पहिल्यांदा. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, 1 कप घेतलेला आहे बारीक रवा आणि त्याचबरोबर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. साखर आणि बारीक रवा एकसारखा एक प्रमाणातच घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे आणि अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. बेसन आणि साजूक तूप समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे आणि रवा आणि साखर समप्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये एक 3 चमचे मी इथे पहिल्यांदा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप सगळं पहिल्यांदा जास्त घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यानंतर आपण इथे बारीक रवा जो घेतलेला आहे तो तुपामध्ये सगळा घालायचा आहे आणि तुपावरती रवा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे सगळं तूप एकदम वापरायचं नाही आहे, यासाठी की तूप आणि रवा दोन्ही एकत्र भरपूर प्रमाणात असं एकदम घातलं तर रवा कडक होतो, चांगला भाजला जात नाही. त्यामुळे थोडं थोडं तूप घालूनच आपल्याला इथे रवा आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर मी इथे रवा अगदी मंद गॅसवरती हलकासा तांबूस कलर येईपर्यंत चांगला भाजून घेते. आता पुन्हा मी 1 चमचा इथे तूप घातलेला आहे आणि पुन्हा थोडंसं तूप घातल्यानंतर पुन्हा हे भाजून घ्यायचं आहे. जशी आवश्यकता वाटेल त्यानुसार आपण इथे थोडं थोडं तूप घालायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी इथे रवा भाजून घेतलेला आहे, तांबूस असा झालेला आहे, थोडासा हलकासा सोनेरी कलर आला आहे. आता हा रवा काढून घेऊया आपण. इथे महत्त्वाची टीप म्हणजे बारीक गॅसवरतीच रवा भाजायचा आहे आणि हलकासा तांबूस आणि भाजलेल्याचा वास येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी आता उरलेलं सगळं तूप जे होतं ते सगळं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता बेसन पीठ घातलेलं आहे. आता तुपामध्ये बेसन पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आत्ता तुम्हाला दिसत असेल की हे घट्टसर असं झालेलं आहे, कारण तूप घातल्यानंतर बेसन जेव्हा आपण हे मिक्स करतो तेव्हा ते घट्टसर असतं आणि जेव्हा जसं जसं आपण हे भाजत जातो तसं तसं तूप विरघळत जातं आणि हे मिश्रण अगदी पातळ पातळ व्हायला लागतं. जसं जास्त गरम होईल त्याप्रमाणे ते पातळ होतं. आता तुम्ही पाहू शकता अगदी पातळ हे मिश्रण झालेलं आहे आणि बऱ्यापैकी याचा कलर पण वेगळा चेंज झालेला आहे. आता असा कलर बदलला की आपलं हे बेसन परफेक्ट अगदी भाजून झालेलं आहे समजायचं आणि हे मिश्रण तुपाचं पातळ असं होतं. आता याचा कलर बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो रवा भाजून घेतलेला होता तो रवा सगळा याच्यामध्ये घालायचा आहे.
आणि इथे रवा आणि बेसन दोन्ही व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे या प्रकारे. इथं आपण तुपामध्ये रवा आणि बेसन दोन्हीही अगदी खमंग असं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याचा वास सुवास जो असतो ना खूप छान असा सुटतो. आता हे मिश्रण व्यवस्थित अगदी भाजून झालेलं आहे आणि दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण जे कट करून ठेवलेत काजू बदामाचे ते घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे 1 चमचा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही वेलची पावडर पाकातसुद्धा घालू शकता नंतर, पण ह्या मिश्रणामध्ये जर घातलं तर ह्याचा वास ह्याच्यामध्ये मुरतो आणि खूप छान लागतो. आता गॅस बंद केलेला आहे आणि मिश्रण साईडला आपण ठेवूया आणि तोपर्यंत पाक करून घेऊया. दुसरा एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये साखर 1 कप घेतलेली आहे. 1 कप साखरेसाठी मी इथं अर्धा कपच पाणी घेतलेलं आहे. पाणी आणि साखर दोन्ही मिक्स करायचं आहे आणि ही साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळेल इतकं हे ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आणि त्यानंतर मीडियम आता गॅस ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती ह्या पाकाला चांगली एक उकळी मोठी यायला पाहिजे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे चांगलं ढवळत राहायचं आहे. या प्रकारे आता तुम्ही पाहू शकता इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे आता आपली, कारण आपल्याला अगदी पक्का पाक इथे करायचा नाही आहे, हलकासा पाक, एक तरी पाक जो म्हणतो ना तो करायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपला इथे पाक पण तयार झालेला आहे. पाहू शकता, असा चेक करायचा पहिल्यांदा तयार झाला की नाही. शेवटचा जो थेंब आहे ना तो असा इलॅस्टिकसारखा ताणलेला असा पडला की आपला हा पाक तयार झाला म्हणून समजायचं. दुसरी एक पद्धत म्हणजे असं डिशमध्ये घ्यायचं, तुम्ही पाहू शकता आता किती दाटसर असा पाक पडतोय बघा, आणि अशी इलॅस्टिकसारखं ताणला जातोय तो, म्हणजे आपला इथे पाक हा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. अजून एक पद्धत म्हणजे अशी हे हातावरती घ्यायचा आणि असा चेक करायचा, एक तार अशी आलेली असते किंवा अगदी इलॅस्टिकसारखं चिकट असं झालं तरीसुद्धा हा पाक तयार झालेला आहे. आता हा गरम पाक ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पाक घालताना गरमच घालायचा आहे, म्हणजे तो रव्यामध्ये चांगला मुरतो, रवा चांगला आपला फुलतो. त्यासाठी म्हणून गरम गरमच पाक ह्या रव्याच्या आणि बेसनाच्या मिश्रणात घालायचा आणि सगळं एकसारखं एकजीव असं करून मिक्स करून ठेवायचं, जेणेकरून हा पाक पूर्णपणे रव्यामध्ये मुरतो आणि जेव्हा आपण याचे लाडू वळतो तेव्हा तो अगदी मऊसूत असा रवा झालेला असतो. आता हे व्यवस्थित अगदी मिश्रण मिक्स करून घेतलेले तुम्ही बघू शकता. आता हे इतकं पातळ वाटतंय की नाही. आता हे 1 तासासाठी आपण साईडला ठेवूया, ह्याच्यावर झाकण ठेवून.
आता एक तासभर हे ठेवलेलं आहे. आता याच्यावरचं झाकण आपण काढून बघूया. तुम्ही बघू शकता की आपण जो पातळसर असा पाक झालेला होता जो ह्याच्यामध्ये तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये मुरलेला आहे. रव्याने पूर्णपणे शोषून घेतलेला आहे सगळं पाक पूर्णपणे आणि पूर्णपणे हे मोकळं असं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे या प्रकारे सगळं एकसारखं वेगळं करून घ्यायचं, म्हणजे मोकळं असं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते लाडूने पटकन लाडू वळता येतील. याची काही त्याच्यामध्ये गुठळ्या झालेल्या असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या. एकसारखा हा रवा आणि बेसनाचं मिश्रण सारखं करून घ्यायचं, अगदी चमच्याने करून घ्या, नंतर हाताने या प्रकारे चोळून जरी करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतो. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आत्ताच इतकं मऊसूर वाटतंय की ह्याचे लगेचच लाडू वळता येतात, कारण आपण जो पाक घातलेला असतो तो अगदी पक्का नसतो, त्याच्यामुळे तो एक तारी पाक असेल तर मऊ अगदी लाडू होतात तयार ह्याचे. लाडवाला वरती गार्निशिंगसाठी म्हणून मी इथे काजू आणि मनुका घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा हे सगळं मिश्रण एकसारखं असं करून घेतलं आहे हाताने. त्यानंतर या प्रकारे एका हातात मिश्रण घेऊन झटपट हे लाडू तयार होतात. मी एका हातानेच वळलेला आहे, तुम्ही बघू शकता. वरतून मी काजू आणि मनुका इथे लावलेला आहे. किती मस्त असा छान दिसतोय आपला लाडू, बघू शकता तुम्ही. आणि तेवढाच चवीला पण खूप छान होतो. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे ह्या लाडवांमध्ये की रवा लाडवासाठी बारीकच घ्यायचा आहे आणि पाक आपल्याला पक्का न करता एक तारी फक्त पाक करायचा आहे. त्याच्यामुळे पाक तुमचा जर परफेक्ट झाला तर तुमचे हे लाडू अगदी परफेक्टच होतात, कडक असे होत नाहीत, अगदी मऊसूत असे होतात. आता या प्रकारे मी झटपट सगळे लाडू केलेले आहेत. आता दोन्ही हाताचा वापर करून तुम्हाला इथे लाडू दाखवते. हे बघा, या प्रकारे दोन्ही हाताचा वापर करून पण झटपट आपले हे लाडू तयार होतात. आता मी इथे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अगदी झालेले आहेत. आपले इथे रवा बेसन लाडू तयार झालेले आहेत. रामाच्या नैवेद्यासाठी हे नक्की तुम्ही करून बघा. मी आता एक तुम्हाला लाडू इथे मोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता अगदी मऊ झालेला आहे लाडू. रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.